वैभव अरुण जाधव, अकोळनेर, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी आज पहिल्यांदाच अ, आपल्या मार्केटला यूट्यूबच्या माध्यमातून आलेलो आहे. मला इथं आल्यानंतर रात्री सगळी व्यवस्था पाहता सगळं व्यवस्थित वाटलं. सकाळचा लिलाव बी तुमचा पाहिला तर तो बी एकदम व्यवस्थित वाटला. रेटमध्ये बी भरपूर तफावत आहे. जागेवरती व्यापारी काय मागतो, इथं आल्यानंतर त्या मालाचं काय होतं ते बी इथं पाहायला मिळालं.
तुम्हाला जागेवरती काय वाटलं? म्हणजे जागेवर दिला दिला असता तर माझा फायदा झाला असता, तोटा झाला असता, किंवा जागेवर दिला असता तर माझा रिजेक्शन जास्त गेला असता, किंवा ह्या गोष्टी तुम्हाला काय वाटल्या फक्त युट्यूब चॅनल माध्यमातून?
जास्त जास्त नाही, रिजेक्शन जागेवर दिलं असतं, जास्त निघलं असतं. आणि इथं आल्यानंतर रिजेक्शनचे बी पैसे चांगलेच होते. जो मला रिजेक्शन जाणार आहेत त्या मालाचे पैसे चांगले होते.
तो व्यापारी किती टक्के माल रिजेक्शन होतो जागेवरती?
नाही, आता पहि आप- माझं तर पहिलेच वर्ष आहे.
हा, पण तुमचा एक अनुभव असेल ना किंवा मी पाहिलं या बागेत गेलो होतो.
नाही, आता अं, मित्रांच्या बोलण्यातून आलंय की जास्त प्रमाणात रिजेक्शन व्यापारी काढतात, जे घेण्यासारखे ते घेत नाही.
बरोबर आहे. सिलेक्टेडच माल फक्त घेतात.
सिलेक्टेड सिलेक्टेड
तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का?
हा, रोज रोजचे रोजचे
रोज पाहता. मग युट्यूब चॅनल पाहून तुम्हाला फायदा झाला का तोटा झाला?
फायदा फायदा शंभर टक्के फायदा.
हे का विचारतो आपण की जेणेकरून आपण महाराष्ट्रातला माल तर विकू शकत नाही, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिशा द्यायचं काम आपण कुठेतरी करू शकतो, की जेणेकरून काही लोक तर मार्केटमध्ये पोहोचू शकत नाही, काही व्यवसाय निमित्त बाहेर आहेत, काही शिक्षकांनी शिक्षणानिमित्त बाहेर आहेत. आता मी पाहिलं मागच्या आठवड्यात, तुमचं नाव सांगा मला,
हिंगान संभाजी.
मागच्या आठवड्यात एकदम टॉप कलरचे माल होते, आता डांबऱ्या घुसला.
बरोबर.
मी जेव्हा सांगत असतो की तुमचा माल तुम्ही थांबू नका, काढून घ्या, रेटची अपेक्षा सगळ्यांना जी वाढलाच पाहिजे, रेट ही शंभर टक्के बरोबर आहे, परंतु रेट वाढण्याच्या नादामध्ये आज तुमचं काय झालं मला सांगा तुम्ही.
बरोबर. टिपका आला, टिपका आला का थोडं मग बाजार आपल्याला ती अपेक्षा असते, पण ती अपेक्षा भेटत नाही.
म्हणजे मी किंवा तानाशेठ जे काय सांगतात काय असतं, आम्हाला कुठं, आम्ही पण शेतकरीच आहोत.
ते बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी जर त्या बांधावरच्या शेतकऱ्यांचं जर अडचणी जर त्यांनी जाणूनच घेतलं नसेल तर मग तो अडते नाही. आमचे शेठ ताना शेठ तुम्ही पाहिलं असेल युट्यूब चॅनलवरती सुद्धा, आता बागेत जातात, प्रत्येक ठिकाणी बागेमध्ये जाऊन भेट, शेतकऱ्यांना भेट देऊन व्हिजिट देऊन, अक्षरशः काल एक शेतकरी ते अक्षरशः रडले की शेठ आमच्या बागेत पाहायला आले तुमचे, म्हणजे एवढं कुठे त्यांना एक आनंदाश्रू निर्माण झाले.
कंपनी पाहतो आम्ही. बरोबर आहे.
कारण का आपण पण मला सांगा, बागेत गेल्यानंतर कळतंय की काय परिस्थिती, शेतकरी किती हा कष्टातनं चिखलातनं माल तोडतोय आणि तो मार्केटला पोहोचवतोय. इथं आपल्याला काहीच देणं घेणं नाहीये, परंतु ह्याच्या पाठीमागचं कष्ट पण तुमचं तेवढं आहे.
बरोबर आहे ना.
ते कष्ट तुम्ही तेवढं करता म्हणून तुम्हाला इथं दोन रुपये मिळतायत, आणि तुम्हाला इथं दोन रुपये मिळताय म्हणून तुम्ही पाळताय.
बरोबर.
हे तुमचं हे आज तुमचा अनुभव कुठला आहे की जेणेकरून मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं आल्यानंतर? मला
नाही, मी आता इथं आपल्या K D Choudhary मी जवळजवळ पाच वर्ष झाले येतोय कंटिन्यू.
बरोबर आहे.
इथून मग मी बाहेर फिरलो. एक अकरा वर्षाची बाग आहे माझी, पण दोन चार वर्ष असेच गेले. पण एक दिवस असाच आलो सकाळच्या पारी मार्केट बघण्यासाठी. मार्केट पहिल्यांदा इथले सगळं व्यवस्थित वाटलं. एक म्हणजे एखादं डाळिंब जर खाली पडलं ते सुद्धा उचलून टाकतात. वजनात एखादं कमी असेल तर टाकतात, जास्त असेल तर काढून दुसऱ्या कॅरेटमध्ये टाकताय. ही थल्ली.
शब्द लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनी, त्यांचा शब्द लक्षात ठेवा की आपली कामगार जे काय करतात की तुमचं शंभर कॅरेटचं उक्कल आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर वीस कॅरेटचा लॉट असेल आणि सहा सहा कॅरेटच्या आपण लाव काटा करतो त्याच्यामध्ये, तर सहा कॅरेटचं वजन एकशे बावीस पॉईंट चारशे जर असेल तर ते दोन फळं काढून ते एकशे बावीसच करणार.
बरोबर बरोबर
एकशे बावीस पॉईंट सहाशे जर असेल तर ते पुढचे ते दोन फळं काढून ते टाकून एकशे तेवीस करणार.
बरोबर.
हा शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात ठेवा. एकदम बारीक पॉईंट त्यांनी पाहिला, वजनाचा तपासला. असं आपण तपासणं सुद्धा गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या वजनामध्ये कुठं मारलं जातंय का, भावामध्ये कुठं मारलं जातंय का, या सगळ्या गोष्टी तपासल्यानंतर आपल्याला इथं त्यांनी विश्वासात हाताळा केली. अगदी अकरा वर्षाची बाग आहे, चार पाच वर्ष त्यांनी इथं मार्केटला गेले, परंतु ज्यावेळेस आपल्याकडे पाहायला आले त्या पाहिल्यानंतर त्यांनी इकडं इतर ठिकाणी कुठंच गेले नाही. आणि असे शेतकरी आपल्याकडे पाहिले असतील की जेणेकरून ते व्यापारी सुद्धा बागेत आणून होता फिरवत नाही, कारण का त्यांना माहिती आहे आपल्या मालाची राळ करून घ्यायची नाही. परंतु चांगल्या मालाची क्वालिटीचे रेट फक्त पुण्याच्याच मार्केटला मिळतात. आता मला वाटतंय तुम्ही आज पहिल्यांदाच माल तोडायचा आहे म्हणून तुम्ही पुण्याला आला, बरोबर?
हा.
तुमचं नाव सांगा.
विजय रायकर.
विजय, कुठलं गाव?
रायकर. कर्जत. कर्जत केरगाव.
कर्जतून आलेलं. बरं बरं. तुम्ही आज उशिरा आला, बरोबर?
उशीर झाला थोडं. हो.
परंतु उशिरा आला त्यानंतर तुम्ही इथं थोडंसं मार्केट पाहिलं असेल, तुम्हाला इथे सिस्टीम कशी वाटली आल्यानंतर?
हा. मार्केटचे रेट एकदम चांगले वाटले असं म्हणजे बाहेरच्या पेक्षा.
बाहेरच्या पेक्षा चांगली वाटली.
हा, चांगले वाटले एकदम. हम्म.
इथं तुम्हाला वजनाची पद्धत दिसली असेल किंवा काही निवडाची पद्धत दिसली असेल किंवा इथं तुम्हाला कोण नाही आला नव्हता, बाकीचे निलाव तर पाहिले असतील, बाकीचे राहिलेले.
हो. हा, बाकीचे राहिलेले पाहिले. अं, म्हणजे एकदम मला निलाव तर व्यवस्थित वाटले आणि ते नंतर मी चिठ्ठ्या पण पाहिल्या, त्याचे पण रेट पाहिले कसे आहेत, काय आहेत, आपला माल कसा आहे, इथं कसा जातोय, मग मी ते पाहिलं. मग त्याच्यावर मग मला बाकीचे बाहेरच्या पेक्षा ते एकदम बेस्ट वाटलं.
इथं आपल्याकडे देशभरातला ग्राहक वर्ग आपल्या हातात आहे.
हां.
इथं ग्राहकाचा संच खूप मोठा आहे, त्यामुळे इथं किती जरी माल आला तरी तो चांगल्या पद्धतीने विक्री होणार आहे.
हां.
आलं लक्षात? तुम्ही कधीही माल काढा, काही अडचण नाही. मला निमगाव किती आले, नाव सांगा मला तुमचं.
अतुल राजाराम मस्के.
अतुल राजाराम मस्के, तुम्ही पहिल्यांदाच पण इकडे आला,
हां. हां, पुणेकर. मी इंदापूरच्या मा आडतीवर तुमच्या माल माझ्याकडे दोन चार.
बरोबर आहे, बरोबर. आज पण इंदापूरच्या आरतीवरती तुम्ही गेला होता, परंतु आज तुम्ही पुणे इकडे आला. तुम्ही पुणे आल्यानंतर काय वाटलं तुम्हाला इकडे?
इंदापूरला व्यापारी कमी, तिथं जास्त खरडा माल येतो. चांगल्या मालाला विक्रीसाठी पुण्यालाच यावं लागतं.
बरोबर, पुण्यालाच यावं लागतं. शब्द लक्षात ठेवा, इंदापूरला मध्यम क्वालिटीचं मार्केट.
क्वालिटी माल असला की पुण्यातच यायचं.